नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर काल मी एक गोधडी कशी भरतात याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकला होता. तर तीच गोधडी आज त्या गोधडीलाच मी पूर्णपणे आज एक साईडने टीप मारून आता घेतलेली आहे. तर ते आता मी आपल्याला दाखवतो. तर हे पाहू शकता, याप्रमाणे अशी एक साईडला मी टीप मारलेली आहे. तर ही गोधडी मी तुम्हाला आता एकदा ओपन करून दाखवतो आणि या गोधडीची फिनिशिंग कशी आलेली हे पण आपल्याला कळेल. आणि ह्या गोधडीची आता आपल्याला जास्तीचा भाग कट करायचा आहे. अजून आपल्याला बॉक्स बनवायचे आहे. 2 ते 2.5 इंचाच्या या गोधडीला आपल्याला बॉक्स बनवावे लागतात. तर 2-2.5 इंचाचे बॉक्स बनवायचं आता आपलं अजून बाकी काम आहे. अजून बॉर्डर लावायचं आहे. तर अजून 1-2 काम आपली पेंडिंग आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर ह्याच्यामध्ये ह्या गोधडीला कुठं घड्या आल्यात का, साडी गोधडी वळलेली आहे का, हे सुद्धा आपल्याला कळणार आहे. तर गोधडी भरल्याचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे चॅनलवरती, तो व्हिडिओ पण तुम्ही पूर्ण बघून स्वतः पण अशा पद्धतीने गोधड्या शिवू शकता. आणि ही खूप सोपी पद्धत आहे. ही जी पद्धत मी सांगितलेली ती एकदम सोपी पद्धत आहे. याच्यामध्ये जास्त टाईम लागत नाही गोधडी शिवायला आणि एकदम सोप्या पद्धतीने पटपट काम आपलं होऊन जातं. तर हे गोधडीला मी आता आपल्याला ओपन करून दाखवतो. तर पाही अशी पद्धतीने आपण या गोधडीला टीप मारलेली आहे सगळी. तर पाहू शकता याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली आहे याची. आडव्या साईडची टीप मारतो पहिल्यांदा आपण. तर पाहू शकता ही आडवी साईड आहे अशी, ही उभी साईड आहे. तर याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली आहे या गोधडीची. तर याची मागची बाजू पाहूयात आता आपण. तर पाहू शकता ही मागची बाजू अशी आलेली आहे आणि कुठंच वळलेली नाही गोधडी. तर पहा मागची बाजू आहे ही, मागच्या बाजूची पण फिनिशिंग पाहू शकता, कुठेही गोधडी वळलेली नाही आपली जास्त. आता आपल्याला या गोधडीचा जो काही जास्तीचा भाग असेल तो आता आपल्याला कट करायचा आहे. त्यासाठी आपल्याला 2 फोल्ड करून याचा जास्तीचा भाग कट करायचा आहे. तर हे पाहू शकता याप्रमाणे आपण 2 फोल्ड केलेलं आहे या गोधडीला आणि जो काही जास्तीचा भाग असेल त्याचा तो आता आपण कट करत आहोत. तर फिनिशिंग पाहू शकतो याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली आहे या गोधडीची. तर याच्यामध्ये 8 साड्या होत्या, 8 साड्यांची ही पातळ गोधडी आपण बनवलेली आहे. पाही खालची बाजू आहे, खालची बाजूला पण जो काही जास्तीचा भाग आहे तो याप्रमाणे आपण कट करत आहोत.
तर पाहू शकता या पद्धतीने आता आपण जो काही जास्तीचा भाग आहे तो आता कट केलेला आहे पूर्णपणे. हे याच्यामध्ये ह्या गोधडीमध्ये 8 साड्या आहेत, त्याच्यामुळे थोडी पातळ झाली आहे गोधडी, पण कस्टमरला पण अशीच गोधडी पाहिजे होती, त्याच्यामुळे 8 साड्या त्यांनीच दिल्या होत्या फक्त, त्याच्यामुळे 8 साड्याचीच गोधडी आपण बनवलेली आहे. तर पाहू शकता ही मागची बाजू आहे, मागच्या बाजूची फिनिशिंग पाहू शकता याप्रमाणे अशी आलेली आहे. मागच्या बाजूला पण गोधडी कुठं जास्त वळालेली नाही. तर या गोधडीला आता आपल्याला बॉक्स बनवायचे आहे. 2-2.5 इंचाचे आता बॉक्स आपण या गोधडीवरती बनवणार आहोत. तर पाहू शकता याप्रमाणे मी या गोधडीला पूर्णपणे आता बॉक्स बनवून घेतलेले आहेत. तर पाहू शकता याची फिनिशिंग कशी आलेली, एकदम मस्त आलेली. आणि बॉक्स पण पाहू शकता आपण जास्त मोठे बॉक्स पण बनवत नाही, एकदम असे नाही का 2.5 ते 3 इंचापर्यंतचेच बॉक्स आहेत. आणि रेषा पण सरळ मारण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे, रेषा पण कुठं जास्त एड्यावाकड्या येतील असं आपण काम नाही केलेलं. तर याप्रमाणे फिनिशिंग आहे याची. आणि मागच्या साईडला पण गोधडी आपली कुठं वळालेली नाही आहे. तर पाहू शकता ही मागची बाजू आहे, म्हणजे खालची बाजू आहे, खालच्या बाजूला पण गोधडी पहा कुठं वळालेली नाही आहे. जर साड्या चांगल्या टाकल्या ना तर आपली जी गोधडी ती वळत नसती, पण थोड्या चुरगळ्याला जर साड्या टाकल्या तर त्या आतमध्ये वळत असतात आणि घड्या पण पडतात खालच्या साईडला. वरच्या साईडला काही प्रॉब्लेम नाही, वरच्या साईडला एकदम प्लेन येते. तर एक गोधडी शिवायला आपल्याला कमीत कमी 4 ते 5 तास लागतात. 4 ते 5 तास तर एक गोधडी शिवायला आपल्याला लागतात. तर फिनिशिंग पाहू शकता याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली. जर आपण साड्या चांगल्या लावलेल्या असल्या तर आपली फिनिशिंग पण चांगली येते. आता या गोधडीला आपल्याला पट्टी म्हणजे बॉर्डर लावायचं काम बाकी आहे, मग त्याला आपण गोट म्हणतो, गोट लावायचं काम आता आपलं बाकी आहे. तर आता या गोधडीला मी बोट लावणार आहे. तर एक साईडला पारू पण आहे, तर बा एक साईडला पारू असं गोट लावायचं काम करत असते. तर किती इंचाची पट्टी घेते गोट लावायला?
गोट लावायला बहुतेक 6 इंचाची पट्टी असते, पण या साडीला खडे येतात असे टिकले टिकले, ते टिकले काढायचे आणि मग गोट लावायचे.
म्हणजे खड्यावाली साडी नाही लावत ना गोट लावायला पण.
हा, खडे आले नाही सुया तुटत आहेत ना.
तर 6 इंचाची घेतली ना बॉर्डर
हा, हे काय असे खडे येते ना, ते खडे काढून मग नंतर लावायचे.
6. तर पहा पारूने तर आता ही जी गोधडी आहे हिला पट्टी लावायचं काम चालू केलेलं आहे. तर पहा पट्टी लावायसाठी पारूने पहिल्यांदा उलटी गोधडी ठेवलेली आहे याप्रमाणे. उलटी गोधडी ठेवून याप्रमाणे अशी टीप मारत आहे. आपण 1.5 ते 2 इंचाची पट्टी लावतो म्हणून 1.5 ते 2 इंच सोडून याप्रमाणे आपण टीप मारत आहे. तर पहा याप्रमाणे आपण टीप मारून घेतलेली आहे. आता जो काही जास्तीचा भाग असेल तो कापायचा आणि गोधडी आता आपल्याला सरळ साईडला फिरून घ्यायची आहे.
आपण सरळ साईडला आता फिरून घेतलेलं आहे. एकदम सोपं आहे गोट लावायचं, काही अवघड नाही आहे. तर पहा सरळ साईडला याप्रमाणे फिरून घेतल्यानंतर ही पट्टी याप्रमाणे अशी आतमध्ये फोल्ड करायची. याच्यापेक्षा लहान पण लावू शकता तुम्ही किंवा मोठी पण लावू शकता, तुमच्या मनावरती आहे तुम्ही किती मोठी लावायची किंवा बारीक लावायची. तर आम्ही 2-2.5 इंचाची लावतो म्हणून याप्रमाणे आता फोल्ड करून अशी टीप मारत आहे. याप्रमाणे आपल्याला तर ही झाली आपली गोट तयार. याच्यावरती आपण 3 टीप मारत असतो. तर पाहू शकता तुम्ही इथं 1 2 3 असे 3 टीप मारलेले आहेत. नंतर आपण हे कोणे जे आहेत तर हे कोणे पण आपण नंतर दाबणार आहोत, म्हणजे ती शिलाई आपली सुटली नाही पाहिजे. तर याप्रमाणे आपल्याला गोट आता लावून घ्यायचे आहे चारी साईडला. तर हे पहा याप्रमाणे आपण हे कोणे दाबत आहोत. ह्याला कुठली डिझाईन म्हणतात?
Biscuit design.
Biscuit design. तर त्याच्यामुळे आपले कोणे निघत नाही ना.
godhadi फाटली तरी कोणी फाटणार नाही त्यांनी.
तर झाले आता चारी साईडला लावून. तर पहा मग किती मस्त लुक आलेला आहे गोधडीला, एकदम मस्त छान लुक आलेला आहे. तर आता या गोधडीला मला पट्टी लावून झालेली आहे गोधडीची. तर ह्या गोधडीला मी आता आपल्याला ओपन करून दाखवतो. तर पाहू शकता याप्रमाणे ही गोधडी मी आता खाली अंथरलेली आहे. तर हिची फिनिशिंग पाहू शकता, याप्रमाणे अशी फिनिशिंग आलेली आहे. तर पहा ही गोधडी कुठंच वळलेली नाही आहे मध्ये, आणि हिचे बॉक्स पण एकदम व्यवस्थित असे काढलेले आहेत. आणि हिचे कोणे पण पाहू शकता ज्याप्रमाणे असे हिचे कोणे दाबलेले आहेत. तर फक्त जुन्या 8 साड्यांची गोधडी आहे, एकदम पातळ गोधडी कस्टमरला पाहिजे होती, त्याच्यामुळे ही 8 साड्यांचीच गोधडी बनवलेली आहे. तर पाहू शकता किती मस्त फिनिशिंग आलेली आहे गोधडीची. तर ही पण गोधडी पाहू शकता, ही पण त्याच कस्टमरची गोधडी आहे. हिला आपला बॉर्डर लावायचं काम बाकी आहे. तर पहा कशी आहे फिनिशिंग ह्या गोधडीची. जर आपण साड्या लावल्या तर गोधडी आपली चांगली दिसते. तर पाहू शकता या गोधडीला मला अजून आहे ना बॉर्डर लावायचं काम बाकी आहे. तर एकदम मस्त लुक आलेला आहे गोधडीचा, चांगल्या साड्या लावल्यामुळं. या गोधडीची लांबी जवळजवळ 7.5 फूट आहे आणि रुंदीला 6 फूट आहे. गोधडी खूप मोठी आहे, पाहू शकता आपण. आणि गोधडी वळालेली पण नाही आहे कुठंच.
तर अशा पद्धतीने त्या दोन गोधड्याचं काम मी आता रेडी केलेलं आहे. आणि त्या जुन्या साड्या, ज्या जुन्या साड्या असतात त्या जुन्या साड्यांपासून आपण गोधड्या शिवायचं काम करत असतो. तर पहा इकडं अजून एक गोधडी आहे, ही 10 साड्यांची गोधडी इथं मी भरलेली आहे. तर ह्याच्यामध्ये 10 पदर्स आहेत. तर पाहू शकता साड्या किती पण असू द्या, पण आपण ज्या पद्धतीने शिवत असतो ती पद्धत एकदम सोपी पद्धत आहे. तर godhadi कशी भरायचा याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेला आहे. तिथून जर तुम्ही ती पद्धत शिकलात तर एकदम कमी वेळेमध्ये godhadi आपली भरून शिवून होते. तर पाहू शकता ह्या godhadi पण ही 10 साड्यांची godhadi भरलेली आहे, थोडीशी मोठी थोडी जाड झालेली आहे. कस्टमरला गोधड्या कशा म्हणजे काही लोक पातळ शिवून घेतात, काही ना जाड पाहिजे असेल तर जाड पण शिवून घेतात. जर जाड godhadi शिवायची असली तर त्याच्यामध्ये आपल्याला जास्त साड्या टाकाव्या लागतात किंवा कपडे जास्त धडपे जे असतात म्हणतो आपण त्याला थोडे जास्त टाकावं लागतात. तर जाड godhadi पण तयार करता येते, पातळ पण तयार करता येते. तर पाहू शकता इकडे एक साईडला आमची पारू पण पट्टी लावत आहे. या गोधडीची फिनिशिंग पाहू शकता, एकदम चांगली साडी लावलेली आहे, त्याच्यामुळे फिनिशिंग बघायची किती मस्त आलेली फिनिशिंग, दिसायला पण godhadi एकदम चांगली दिसत आहे. तर अशा गोधड्या आपल्याला जर समजा माझ्याकडनं शिवून घ्यायची असेल तर माझा ॲड्रेस आहे, मी पुण्यामध्ये राहिला आहे, पुण्यामध्ये लोणीकंद म्हणून एक गाव आहे. तर पाटील वस्ती, लोणीकंद पाटील वस्तीवरती जर आपण आलात आणि तिथं कुणालाही जरी विचारलं, राहत्या माणसाला जर कुणाला विचारलं तर ते तुम्हाला तुरंत माझा ॲड्रेस सांगून देतील किंवा घर पण दाखवतील, काही हरकत नाही. तर अशाने जर तुम्हाला स्वतःला शिवायचे असतील तर बेसिकपासून व्हिडिओ मी माझ्या चॅनलवरती टाकलेले आहेत, तिथून तुम्ही शिकून स्वतः godhadi बनवू शकता. आणि जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही मला कॉमेंट करू शकता, तुमच्या कॉमेंटला उत्तर मी नक्कीच देईन. तर ह्या आज बनवलेल्या गोधड्या कशा बनवल्या मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करत जावा आणि व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. जर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला तर आम्हाला सपोर्ट भेटतो आणि असंच सपोर्ट करत राहा. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.